प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या नद्या जिल्ह्याच्या सीमेवरून वाहतात. तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये या नद्या जिल्ह्याच्या सीमेवरून वाहतात. तर गोदावरी आणि भीमा हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल मित्रांनो, लक्षात ठेवा, गोदावरी आणि भीमा. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काय प्रश्न आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या महत्त्वाच्या नद्या आहेत. तर प्रवरा आणि मुळा ह्या सुद्धा महत्त्वाच्या आहेत, सीना सुद्धा आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो प्रवरा, मुळा, सीना आणि वरीलपैकी सर्व या ठिकाणी पहा, वरीलपैकी सर्व नद्या या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब ही गोदावरीची उपनदी आहे. तर गोदावरीची उपनदी कोणती आहे? तर प्रवरा मित्रांनो ही याचं योग्य उत्तर आहे. कोणती पहा, प्रवरा नदी ही उपनदी आहे. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब नदीचं पाणी या ठिकाणी पहा, अहिल्यानगर जिल्ह्यात टिंबटिंब नदीचं पाणी उंचावरून पडते. बघा या ठिकाणी पहा, उंचावरून पडते आणि त्या ठिकाणी रंधा धबधबा आहे. इथे बघा रंधा धबधबा आहे. तर कोणत्या ठिकाणी हे प्रवरा याचं योग्य उत्तर आहे पहा, रंधा धबधब्यावर प्रवरा. प्रश्न क्रमांक बावीस आहे, अहिल्यानगर जिल्ह्याचं हवामान टिंबटिंब आहे. तर मित्रांनो अहिल्यानगर जिल्ह्याचं हवामान उष्ण आणि कोरडं आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, उष्ण आणि कोरडं. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, टिंबटिंब तालुक्यामध्ये भंडारदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे. टिंबटिंब या तालुक्यामध्ये भंडारदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे. तर अकोले आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवायचं आहे अकोले. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब तालुक्यामध्ये रेहेकुरी या ठिकाणी काळविटांसाठी अभयारण्य आहे. तर कर्जत आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे कर्जत आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या भागामध्ये माळढोक पक्षी अभयारण्य आहे. माळढोक पक्षी अभयारण्य आहे. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन श्रीगोंदा, लक्षात ठेवा श्रीगोंदा. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोणता तलाव आहे? तर बघा विसापूर, त्याच्यानंतर भातोडी आणि मुसळवाडी, त्याच्यानंतर गुणवडी, म्हणजे यापैकी सर्व तलाव हे नगरमध्येच आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब तालुक्यामध्ये प्रवरा नदीवर भंडारा धरण आहे. तर ऑप्शन क्रमांक एक अकोले आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा अकोले. नेक्स्ट पहा, भंडारदरा धरणाचं पाणी टिंबटिंब या तालुक्यांना मिळतं. तर राहता, श्रीरामपूर आणि राहुरी संगमनेर या सर्व या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे पहा, या धरणाचं पाणी या सर्व तालुक्यांना मिळतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब तालुक्यामध्ये मुळा नदीवर बारगाव नांदूर या ठिकाणी धरण आहे. तर कोणत्या ठिकाणी? ऑप्शन क्रमांक दोन राहुरी या ठिकाणी पहा, राहुरी तालुक्यामध्ये मुळा नदीवर बारगाव नांदूर या ठिकाणी धरण आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काय प्रश्न आहे पहा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आढळा अढळा नदीवर देवठाणा, आढळा नदीवर देवठाणा, पारनेर तालुक्यामध्ये मांढावळ व टिंबटिंब तालुक्यामध्ये पारगाव घाटशील या ठिकाणी धरणं आहेत.
तर मित्रांनो पाथर्डी बघा, पाथर्डी तालुक्यात पारगाव घाटशील या ठिकाणी धरणं आहेत. भरतीसाठी जे काय अहिल्यानगरमध्ये जागा सुटलेल्या आहेत पहा, गावातल्या गावात आपल्याला या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झाली पहा. आणि मित्रांनो फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला आपण या ठिकाणी दहा हजार प्रश्न देणार आहेत. आपल्याला काय करायचं आहे बघा, जी काही संधी त्याचं सोनं करायचं आहे पहा. पंधरा हजार रुपये या ठिकाणी मानधन असणार आहे. आणि सोनं आपल्याला कसं करायचं आहे, कारण की गावातल्या गावात फॉर्म असणार आहे, आपल्याला माहिती आहे कोणाचा किती अभ्यास आहे. गपचीप अभ्यास चालू करायचा आहे, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची पहा, उठायचंच नाही. मी जे काय प्रश्न देणार आहे ते वाचायचे आहेत आपल्याला पहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी देणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही नंबर दिला आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे नव्याण्णव रुपये आपल्याला सेंड करायचे आहेत. आणि त्याच नंबरला बघा त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा, म्हणजे मी पेमेंट केलं म्हणून व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला हा नंबर आहे. आणि स्क्रीनशॉट टाकल्यानंतर मी तुम्हाला लगेच प्रश्न येणार आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. वेळ वाया घालवू नका, कारण की बाहेर जर पाहिलं भरपूर कॉम्पिटिशन आहे पहा. आणि नोकरीला किती महत्त्व आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा. गावातल्या गावात नोकरी म्हणलं आपल्याला थोडीफार या ठिकाणी पहा जवळच्या जवळ नोकरी असणार आहे. आणि लवकरात लवकर बघा आपल्याला या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत मित्रांनो, कारण की पहा जे काही दिवस बाकी आहेत पहा ते दिवस पूर्ण अभ्यासामध्ये घालायचे आहेत पहा. तुम्ही जर या ठिकाणी थोड्या थोड्या पी डी एफ रोज वाचल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आत्ता अभ्यासाला टाईम आहे, आत्ता नोट्स घेतल्या तर लगेच वाचून होतील. तुम्ही जर नोट्स बघा या ठिकाणी पेपरच्या आदल्या दिवशी घेत असाल तर भरपूर मोठी चूक करत आहात. टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही, आपल्याला आत्ताच अभ्यासावर लागणार लागावं लागणार आहे, कारण की एकदा अभ्यास आपला कंप्लीट झाला की आपण या ठिकाणी लढण्यासाठी तयार होऊ. फक्त पन्नास प्रश्न पेपरला असणार आहेत मित्रांनो आणि आपल्याला त्याला शंभर मार्क आहेत पहा. आणि खूप चांगली संधी पहा, ज्याला मार्क जास्त त्याचं या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे आणि त्या दिशेनेच आपल्याला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो आलेली संधी आपल्याला सोडायची नाही पहा, जबरदस्त अभ्यास करायचा आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करून भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कष्ट घ्यायचे आहेत पहा. एकदा नोकरी लागली का विषय संपला. तुम्हाला माहिती आहे तुमच्या गावामध्ये किती जागा आलेल्या आहेत आणि कोणी कोणी फॉर्म भरले तुम्हाला समजणारच आहे पहा. त्यानुसार बघा गपचीप अभ्यास करायचा आहे आणि लगेच आपल्याला तयारी लागायचं आहे. लगेच फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच या ठिकाणी एकशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा पहा. आणि मित्रांनो याचा स्क्रीनशॉट लगेच या ठिकाणी या नंबरला पाठवा, मी तुम्हाला त्वरित देणार आणि लगेच अभ्यासाला लागा, वेळ वाया घालू नका. संधी खूप चांगली आहे गावातल्या गावामध्ये. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब ही प्रमुख खरीप पिके येतात. आता खरीप पिके जर या ठिकाणी पाहिले तर बाजरी पण येते पहा, ज्वारी पण येते, भुईमुग आणि तूर, म्हणजे यापैकी सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या तालुक्यामध्ये ऊसाचं उत्पन्न जास्त होतं. तर ऊसाचं उत्पन्न जर पाहिलं तर राहुरी श्रीरामपूरमध्ये सुद्धा होतं, कोपरगाव संगमनेरमध्ये सुद्धा होतं, राहता आणि शेवगावमध्ये सुद्धा होतं. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या तालुक्यामध्ये मोसंबीचं पीक घेतलं जातं. तर बघा कोपरगावमध्ये घेतलं जातं, राहता संगमनेरमध्ये सुद्धा असतं पहा, श्रीरामपूर शेवगाव पाथर्डीमध्ये सुद्धा आहे, श्रीगोंदे आणि अहिल्यानगर म्हणजे यापैकी सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये हे पिकं घेतली जातात. प्रश्न क्रमांक चौतीस आहे मित्रांनो, टिंबटिंब हे प्रवरा नदीच्या काठी वसलेलं असून या ठिकाणी जर पाहिलं टिंबटिंब हे प्रवरा नदीच्या काठी वसलेलं असून अगस्ती ऋषींचा आश्रम आहे. तर मित्रांनो याचं जर योग्य उत्तर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक तीन अकोले हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. प्रश्न क्रमांक पच पस्तीस काय आहे, टिंबटिंब हे प्रवरा आणि म्हाळुंगी या नद्यांवर संगमावर वसलेलं आहे पहा. म्हाळुंगी या नद्यांच्या संगमावर वसलेलं आहे. तर संगमनेर हे पहा प्रवरा आणि महा महाळुंगी या नद्यांच्या संगमावर वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे पहा, गोदावरी नदीच्या काठी वसलेलं कोणतं शहर आहे? तर मित्रांनो कोपरगाव, गंगाखेड, नांदेड हे काय आपलं योग्य उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गोदावरी नदीच्या काठावर हे सगळे वसलेले आहेत. प्रश्न क्रमांक सदोतीस आहे, टिंबटिंब येथे संत साईबाबांची समाधी असून दर्शनासाठी सर्व धर्माचे लोक येतात. तर योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन शिर्डी. शिर्डी याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. लक्षात आलं बघा, साई संत साईबाबाची समाधी कुठे? शिर्डीमध्ये पहा. कोणत्या तालुक्यात आहे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. टिंबटिंब हे गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं संत चांगदेव महाराजाची समाधी पहा. कोणतं एक गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं असून संत चांगदेव महाराजाची समाधी मित्रांनो तर पुणतांबे याचं योग्य उत्तर आहे पहा, पुणतांबे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे, टिंबटिंब येथील साखर कारखाना हा भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना आहे. तर प्रवरानगर आपल्या या ठिकाणी मित्रांनो योग्य उत्तर होईल काय प्रवरानगर. प्रश्न क्रमांक पुढचा आहे मित्रांनो, टिंबटिंब हे प्रवरा नदीच्या काठी वसलेले असून येथे संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. काय प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे ठिकाण प्रवरा नदीच्या काठी वसलेलं असून येथे संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. तर नेवासे मित्रांनो योग्य उत्तर आहे, लक्षात ठेवा सगळ्यांनी, नेवासे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब भीमा नदीच्या काठावर वसलेलं आहे. टिंबटिंब हे भीमा नदीच्या काठावर वसलेलं आहे. तर पेडगाव आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे, टिंबटिंब येथे अष्टविनायकापैकी सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. तर लक्षात ठेवा सिद्धटेक, लक्षात ठेवायचं आहे सिद्धटेक. प्रश्न क्रमांक पुढचा आहे पहा, टिंबटिंब येथे काळवेटासाठी अभयारण्य आहे. तर रेहकुरी हे आपलं काय बघायचं योग्य उत्तर आहे, कोणतं आहे? रेहकुरी. राजस्थान नाही तर राजस्थान. राजस्थान मित्रांनो आपल्या मा भारतामधील सगळ्यात मोठं या ठिकाणी राज्य आहे. आम्ल पर्जन्याचा सामू साधारण टिंबटिंबपेक्षा कमी असतो. तर योग्य उत्तर काय याचं ऑप्शन क्रमांक तीन पाच पॉईंट सहा याचं योग्य उत्तर आहे पहा.
महाराष्ट्र पठाराची सरासरी उंची किती आहे? महाराष्ट्र पठाराची सरासरी उंची किती मित्रांनो? तर सहाशे मीटर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, सहाशे मीटर. आधुनिक इतिहासामध्ये लेखक जनक असे कोणास म्हणतात? बघा, आधुनिक इतिहासामधील आधुनिक इतिहासाचे लेखकाचे जनक असं कोणाला म्हटलं जातं? तर ऑप्शन क्रमांक दोन लास्टर याचं योग्य उत्तर आहे पहा. भारताचे पहिले नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजे सी ए जीच्या पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक तीन नरहरी राव याचं योग्य उत्तर आहे पहा. ॲबॅकस या गणकयंत्राचा शोध प्रथम कोणत्या ठिकाणी लागला? ॲबॅकस या गणकयंत्राचा शोध कोणत्या ठिकाणी लागला? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे तर चीनमध्ये लागला मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन चीनमध्ये याचं योग्य उत्तर आहे पहा. भिलाई पोलाद प्रकल्प कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये हाती घेण्यात आला होता? कोणता? भिलाई पोलाद प्रकल्प. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, एकतीस नंबरचा. तर बघा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये the history of British India या ग्रंथाचे लेखन कोणी केलं? The history of British India या ग्रंथाचं लेखन कोणी केलं? तर कोणी केलं मित्रांनो? जेम्स मिल याचं योग्य उत्तर होईल. पूर्व या दिशेच्या विरुद्ध कोणती दिशा आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम दिशा आहे. नेक्स्ट पहा, टिंबटिंब यास तांबड्या रक्तपेशीची स्मशानभूमी असं म्हणतात. तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन प्लिहा याचं योग्य उत्तर आहे पहा. राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची स्थापना कोणत्या कायद्याने करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर हे याचं काय पहा योग्य उत्तर आहे. नेक्स्ट पहा, महाराष्ट्र पोलीस दलाचं मुखपत्र कोणतं आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन दक्षता मित्रांनो हे महाराष्ट्र पोलीस दलाचं मुखपत्र आहे. नियोजन मंडळाने दारिद्र्य मापन पद्धतीचा अभ्यास करण्यासाठी सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये कोणत्या तज्ज्ञ गटाची स्थापना केली? तर ऑप्शन्स क्रमांक एक डॉक्टर टी लकडवाला याचं योग्य उत्तर आहे. महाराष्ट्रामध्ये कोणाच्या जन्मदिवसानिमित्त पत्रकार दिवस साजरा केला जातो? तर बाळशास्त्री जांभेकर मित्रांनो हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. सुपर कॉम्प्युटरची क्षमता कोणत्या एककामध्ये मोजली जाते? तर ऑप्शन क्रमांक चार फ्लॉप याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचे फ्लॉप. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या पंतप्रधानांनी भारताच्या परराष्ट्र धोरणाचा पाया घातला? तर ऑप्शन क्रमांक एक पंडित नेहरू. संपूर्ण भारतीय मालकीची पहिली बँक कोणती? संपूर्ण भारतीय मालकीची पहिली बँक कोणती? तर पंजाब पंजाब नॅशनल बँक होती पहा. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने टिंबटिंब रोजी मानवी हक्काच्या वैश्विक जाहीरनामा संमत केला. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा.
बरोबर आहे ऑप्शन क्रमांक चार, डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. एक ग्रॅम प्रथिनांपासून, प्रथिने म्हणजे काय? प्रोटीन. एक ग्रॅम प्रोटीनपासून किती कॅलरी ऊर्जा मिळते? तर ऑप्शन क्रमांक दोन चार याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे, भारतामधील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? भारतातील पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? जिम कार्बेट आपलं योग्य उत्तर आहे पहा. केरळच्या किनारी भागाला काय म्हणतात? काय प्रश्न आहे? केरळच्या किनारी भागाला काय म्हणतात? मलबार असं म्हणतात पहा. टिंबटिंब मेंदूचा सर्वात मोठा भाग असतो. मेंदूचा सर्वात मोठा भाग कोणता असतो? प्रमस्तिष्क हा असतो पहा. संयुक्त महाराष्ट्र परिषदेची स्थापना कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली होती? तर रामराव देशमुख. लक्षात ठेवा मित्रांनो, रामराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली झाली होती. भारतीय प्रतिभूती आणि विधिमंडळ सेवेची स्थापना कधी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. राज्याचे सर्वोच्च कायदा अधिकारी कोण असतात? तर महाधिवक्ता मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. खालीलपैकी कोणता स्वर हा ऱ्हस्व स्वर आहे? खालीलपैकी तर मित्रांनो अ हा या ठिकाणी ऱ्हस्व स्वर आहे. खालीलपैकी कोणतं व्यंजन कठोर व्यंजन नाही? कोणतं व्यंजन कठोर व्यंजन नाही? तर या ठिकाणी ट हा शब्द आपलं योग्य उत्तर आहे पहा. ती फुलाहून नाजूक आहे अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची. बघा ती, तर मित्रांनो या ठिकाणी पहा ती फुलाहून, ऊन हुन आपल्याला माहीत असतं, ऊन हुन आल्यावर काय असतं? पंचमी असतं मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. पंचमी म्हणून आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे बघा. या ठिकाणी फुलाहून खाली अंडरलाईन केली होती पहा. अधोरेखित शब्दाचा विशेषण प्रकार ओळखायचा पहा. बोलकी भावली मनहून करते. बघा मनमोहून करते, तर बोलकी खाली अंडरलाईन आहे मित्रांनो, बोलकी. तर बोलकी काय आहे? धातू साधित आहे. नेक्स्ट पहा, तत्सम नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तत्सम नसलेला, तर कोवळा हा तत्सम नसलेला आहे पहा. बाकी बघा या ठिकाणी सगळे तत्सम आहेत. आता पाऊस थांबावा या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता आहे? तर विद्यार्थ मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा विद्यार्थ. खालील पर्यायामधून भूतकाळी वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. भूतकाळी वाक्य कोणतं आहे बघा, मी पुस्तक वाचले हे काय भूतकाळी वाक्य आहे. उंट या नामाचं स्त्रीलिंगी रूप आपल्याला ओळखायचं आहे. उंट या नामाचं स्त्रीलिंगी रूप, तर उंटाचं काय होईल बघा, सांडणी. लक्षात ठेवायचं बघा, सांडणी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. दोन शब्द जोडताना टिंबटिंब हे विरामचिन्ह वापरलं जातं, तर संयोग चिन्ह मित्रांनो या ठिकाणी वापरलं जातं. कोणतं? संयोग चिन्ह हे वापरलं जातं. नेक्स्ट पहा, गाळलेल्या जागी आपल्याला योग्य शब्द निवडायचा आहे. मी तयार केलेल्या कवितेतल्या योग्य टिंबटिंब, तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन. पहा, मी तयार केलेल्या कवितेला योग्य काय दिलं? शीर्षक दिलं. पहा, शीर्षक. स्वरसंधीचा आपल्याला उदाहरण ओळखायचं आहे. खालीलपैकी स्वरसंधी कोणती आहे? मित्रांनो, या सगळ्या पी डी एफ मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही बघा एकदा वाचले का तुमच्या डायरेक्ट लक्षात राहणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घेऊन टाका. जो काही नंबर दिलेला आहे एकशे नव्याण्णव रुपये तुम्हाला पेमेंट करायचं आहे, त्यावर तुम्हाला सगळ्या पी डी एफ मिळून जातील. बघा, स्वरसंधी सगळा तुम्हाला मराठीचा या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा गिरीश, बघा गिरी अधिक ईश, बघा या ठिकाणी स्वरसंधी झाली. पहा, कानामागे टाकणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर दुर्लक्ष करणे म्हणजेच कानामागे टाकणे. मधु लाडू खात असतो या वाक्याचा काळ कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक हा काय पहा रीती वर्तमान काळी. आयत्या बिळात नागोबा या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला विचारलेला आहे. आयत्या बिळात नागोबा, तर बघा दुसऱ्याच्या कष्टावर स्वार्थ साधणे म्हणजेच आयत्या बिळावर नागोबा. खालील शब्दातून अर्थपूर्ण वाक्य तयार केल्यास एक अनावश्यक शब्द शिल्लक राहतो, तो पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तो ऑप्शन क्रमांक तीन डुंबलो हे काय बघा या ठिकाणी अनावश्यक पर्याय पहा. नेक्स्ट पहा, आमोद या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर आदेश, बाकी सगळे बघा याला समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट बघा, सूर्यवंशी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ असणारा पर्याय कोणता आहे? तो उशिरा उठणाऱ्याला सूर्यवंशी असं म्हणतात. खालीलपैकी कोणत्या समासामध्ये दोन्ही पदे प्रधान असतात? तर द्वंद्व समास. नेक्स्ट पहा, ना या उपसर्गाने तयार झालेल्या पुढीलपैकी कोणत्या विरुद्धार्थी शब्द आहे? तर बघा ना उमे. टिंबटिंब या ठिकाणी काळविटांसाठी अभयारण्य आहे. याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि तुम्ही अजून सुद्धा आपल्या एकशे नव्याण्णव रुपयाच्या पी डी एफ घेतल्या नसतील तर लवकर घ्या. यामध्ये तुम्हाला सोप्यापासून अवघडपर्यंतचे सगळे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला गावातल्या गावामध्ये कोतवाल भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा चान्स आलेला आहे. पहा, ही नोकरी तुम्ही अजिबात गमावू नका. पहा, अतिशय भारी नोकरी आहे. पंधरा हजार रुपये आपल्याला मानधन भेटणार आहे आणि अतिशय महत्त्वाची नोकरी आणि अतिशय सोपी नोकरी पहा. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी या नोकरीचा अभ्यास करायचा आहे. आणि मित्रांनो, कोतवाल भरतीसाठी लागणारे सगळे प्रश्न आपण यामध्ये टाकलेले आहेत. पहा, लवकर फोनपेमध्ये जा, लगेच पेमेंट करा आणि लगेच मी तुम्हाला या ठिकाणी सगळे जी केचे प्रश्न या ठिकाणी देणार आहे. जेवढे काय टॉपिक आहेत बघा ते सगळं टॉपिकवर आपण या ठिकाणी प्रश्न बनवलेले आहेत. पहा, लवकरात लवकर आपल्याला हे पी डी एफ घ्यायची आहे. जो काही नंबर आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपये पेमेंट करायचं आहे आणि लगेच आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे. पहा, आता हा चान्स सोडायचा नाही. पहा, भरपूर चांगला चान्स आलेला आहे. पहा, कारण की आपल्याला माहिती आहे नोकरी लागायचं किती अवघड आहे सध्या आणि तुम्हाला एवढा भारी चान्स आला गावातल्या गावात, कारण की गावातले माणसं आपल्याला माहिती आहे कोण किती हुशार असतंय, आपल्याला कॉम्पिटिशन कोणाचं आहे, यानुसार बघा आपण या ठिकाणी अभ्यास करायचा आहे, बरोबर आहे की नाही? कारण की या ठिकाणी पहा, आता गावातल्या गावात म्हणजे दुसरं कोणी या ठिकाणी फॉर्मसुद्धा भरू शकणार नाही, त्यामुळं हा संधी सोडू नका, लगेचच्या लगेच पेमेंट करा मित्रांनो. एकशे नव्याण्णव रुपये आपले कुठं पण खर्च होऊन जातात, कारण की या ठिकाणी पहा एकशे नव्याण्णव रुपयामध्ये सगळे विषय तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे. पहा, दिलेल्या नंबरला तुम्ही लगेच या ठिकाणी पेमेंट करा, लगेच मी तुम्हाला हे सगळं पाठवून देईल.